New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गावठी दारू तयार करणाऱ्या दोन हातभट्टींवर छापा, शहाण्णव हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले आहेत. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्याकडून माहिती काढून कारवाई करण्याचे काम चालू असताना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली की यल्लमकुडी माळभाग माणगाववाडी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथे पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. मिळालेल्या माहितीप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांचे मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस पथकाने दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी पहाटे यल्लमकुडी माळभाग माणगाववाडी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर एकूण दोन ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या. सदर परिसरात दोन ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता वापरत असणारे सहाशे लिटर कच्चे रसायन, चारशे लिटर पक्के रसायन, एकशे ऐंशी लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू, ज्युपिटर मोपेड व इतर साहित्य असा एकूण शहाण्णव हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्यापैकी प्रोव्ही गुणाचा माल जागीच नाश केला. सदरबाबत आरोपी नामे संजय बिराणे व मयूर कांबळे यांचे विरुद्ध हातकणंगले पोलीस ठाणे कोल्हापूर येथे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस अंमलदार राजेश राठोड, संजय पडवळ, बालाजी पाटील, अशोक पवार, समीर कांबळे, राजू येडगे, रोहित मर्दाणे, महिला पोलीस अंमलदार सारिका मोटे यांनी केली आहे.